टेंभुर्णीत हॉटेल सात हजार सातशे सत्याहत्तरमध्ये कामगारावर अमानुष अत्याचार, नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण, मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. सोशल मीडियावरती नग्न अवस्थेत मारहाण व्हिडिओ फिरत असल्याने घटना उघडकीस. टेंभुर्णी येथील हॉटेल सात हजार सातशे सत्याहत्तरमध्ये कामगारावर अमानुष अत्याचार आणि मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हॉटेलचे मालक लखन हरिदास माने यांच्याविरुद्ध काही गंभीर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून या प्रकरणामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. घटनाक्रमानुसार दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यातील एका रात्री सुमारे अकरा वाजताच्या सुमारास हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर येथील आरोपी मालकाने आपल्या कामावर तक्रार म्हणून फिर्यादी आप्पासाहेब नकातेंचा, ज्यांचे वय चव्वेचाळीस आहे, अक्षरशः अमानुष अत्याचार केला. आरोपीने फिर्यादीच्या अंगावरील कपडे जबरदस्तीने काढले व त्याच्याकडे असलेले दोन हजार रुपये जबरदस्तीने घेतले. त्यानंतर तो फिर्यादी नग्न अवस्थेत हॉटेलच्या बाहेर असलेल्या इतर कामगारांसमोर उभा केला आणि शिवीगाळ करत अपमानित केले. या अनैतिक आणि अत्याचारी वर्तनाने इतर कामगारांमध्ये दहशत निर्माण झाली. या घटनेत आरोपीने लोखंडी पाईपने फिर्यादीच्या पाठीवर जोरदार मारहाण केली. शिवाय तू तक्रार दिलीस किंवा काम सोडलेस तर तुला जीवे ठार मारीन अशा धमक्या दिल्याचा देखील तक्रारीत उल्लेख आहे. या घटनेदरम्यान आरोपीने फिर्यादीच्या नग्न अवस्थेतील व्हिडिओ शूट करून तो सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणाच्या उघडकीस येताच पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन एकतीस वाजता टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी तातडीने या घटनेची दखल घेत सत्याहत्तर सत्याहत्तरचा मालक लखन माने यांना तातडीने अटक करण्याचे आदेश दिले व त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या विविध कलमानुसार टेंभुर्णी बीटचे ए एस I Tamboli यांनी गुन्हा दाखल केला आहे. तर तपास सपोनी चौधरी यांच्या देखरेखीत सुरू आहे. पोलिसांनी वापरलेले हत्यार म्हणून लोखंडी पाईप जप्त केला आहे. या घटनेमुळे स्थानिक जनतेमध्ये संताप आणि कामगारावरील शोषणाविरुद्ध तीव्र भावना निर्माण झाली असून आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. कामगारांचे हक्क आणि सुरक्षितता यासाठी याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. अशा हॉटेल मालकावरती कडक कारवाई करण्याची सर्वसामान्य नागरिकातून मागणी होत आहे. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर सर, टेंभुर्णी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन.
टेंभुर्णीत हॉटेल सात हजार सातशे सत्याहत्तरमध्ये कामगारावर अमानुष अत्याचार, नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण, मालकाविरुद्ध गुन्हा दाखल.
टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक पंधरा अकरा पंचवीस रोजी सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये टेंभुर्णी येथील सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल या ठिकाणी सत्याहत्तर च्या हॉटेल मालक लखन माने हा एका व्यक्तीला नग्न करून त्याला एका लोखंडी पाईपने मारहाण करत आहे.
सोशल मीडियावरती नग्न अवस्थेत मारहाण व्हिडिओ फिरत असल्याने घटना उघडकीस. टेंभुर्णी येथील हॉटेल सात हजार सातशे सत्याहत्तरमध्ये कामगारावर अमानुष अत्याचार आणि मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
असा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही तत्काळ लगेच त्या सदर ठिकाणी हॉटेलवर गेलो आणि हरिदास माने या व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने ज्या व्यक्तीला मारहाण करत आहे ती व्यक्ती ही त्याच्या येथे काम करणारी त्याची मॅनेजर असून त्याचं नाव निवास निवास नकाते असं असल्याचे त्यांनी सांगितलं.
हॉटेलचे मालक लखन हरिदास माने यांच्याविरुद्ध काही गंभीर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून या प्रकरणामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. घटनाक्रमानुसार दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यातील एका रात्री सुमारे अकरा वाजताच्या सुमारास हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर येथील आरोपी मालकाने आपल्या कामावर तक्रार म्हणून फिर्यादी आप्पासाहेब नकातेंचा, ज्यांचे वय चव्वेचाळीस आहे, अक्षरशः अमानुष अत्याचार केला.
त्यावरून आम्ही निवास नकाते यास तात्काळ त्या ठिकाणी हॉटेलवर बोलवलं आणि झालेला प्रकार का झालेला आहे आणि कसा झालेला आहे याबाबत विचारणा केली असता नकाते यांनी आम्हाला सांगितलं की मी या ठिक सदरचा प्रकार हा तीन महिन्यापूर्वीचा आहे आणि या ठिकाणी मी काम करत असताना लखन माने मालक याने तू नीट काम करत नाही, का करत नाही, तुला लई मस्ती आली काय, असे म्हणून माझे अंगावरले सगळे कपडे काढले, मला नग्न केलं आणि मला सर्व कामगाराच्या समक्ष माझ्या पार्श्वभा भागावर लोखंडी पाईपने मला मारहाण केलेली आहे.
आरोपीने फिर्यादीच्या अंगावरील कपडे जबरदस्तीने काढले व त्याच्याकडे असलेले दोन हजार रुपये जबरदस्तीने घेतले. त्यानंतर तो फिर्यादी नग्न अवस्थेत हॉटेलच्या बाहेर असलेल्या इतर कामगारांसमोर उभा केला आणि शिवीगाळ करत अपमानित केले. या अनैतिक आणि अत्याचारी वर्तनाने इतर कामगारांमध्ये दहशत निर्माण झाली. या घटनेत आरोपीने लोखंडी पाईपने फिर्यादीच्या पाठीवर जोरदार मारहाण केली. शिवाय तू तक्रार दिलीस किंवा काम सोडलेस तर तुला जीवे ठार मारेन अशा धमक्या दिल्याचा देखील तक्रारीत उल्लेख आहे.
कपडे काढतेवेळी माझ्या खिशातले जबरदस्तीने दोन हजार रुपये काढून घेतलेले आहेत. माझा त्यांनी अवमान केलेला आहे, बदनामी केलेली आहे.
या घटनेदरम्यान आरोपीने फिर्यादीच्या नग्न अवस्थेतील व्हिडिओ शूट करून तो सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा गंभीर आरोप आहे.
अशा पद्धतीची फिर्याद दिल्यावरून सदर इसम याच्या विरुद्ध बी एन एस
या प्रकरणाच्या उघडकीस येताच पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन एकतीस वाजता टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी तातडीने या घटनेची दखल घेत सत्याहत्तर सत्याहत्तरचा मालक लखन माने यांना तातडीने अटक करण्याचे आदेश दिले व त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या विविध कलमानुसार टेंभुर्णी बीटचे ए एस I Tamboli यांनी गुन्हा दाखल केला आहे.
एकशे एकोणीस एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे अठरा एक, एकशे सत्तावीस दोन, एकशे तेहतीस, तीनशे छप्पन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास ए पी I Chaudhari हे करत आहे. आरोपी लखन हरिदास माने यास ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रोसिजर चालू आहे.
तर तपास सपोनी चौधरी यांच्या देखरेखीत सुरू आहे.
अधिक तपास ए पी I चौधरी करत आहे. जय हिंद.
पोलिसांनी.
तक्रार.